आणखीन थांबायची गरज नाही. आता मी माझ्या असिस्टंटची वाट बघत होतो आणि तो पुरावा घेऊन आलाय, असं म्हणून अर्जुन त्याच्या हातात असणारा लकोटा त्या टेबलवर ठेवतो. मग जज साहेब तो लकोटा हातात घेतात आणि उघडून त्याच्या आतमध्ये असणारे कागदे पाहतात. मग त्यावर अर्जुन म्हणतो, ज्या पिस्तुलाने विलासचा खून झाला त्यावरचे फिंगरप्रिंट रिपोर्ट्स आहेत मिलॉर्ड. मग आता साक्षी खूप घाबरते आणि महिपती विचारात पडतो. जज साहेब तो रिपोर्ट नीट बघतात आणि तोपर्यंत दामिनी उठते आणि म्हणते, Objection your honour. Advocate Arjun Subhedar नेमके काय करतायत? फक्त कोर्टाचा वेळ वाया घालवायचा एवढंच ठरवलंय का? कारण हे जे फिंगरप्रिंट रिपोर्ट आहेत हे कोर्टाकडे ऑलरेडी सबमिट झालेले आहेत ना? मग आता त्यावर अर्जुन म्हणतो, त्या पूर्णपणे खोटे आहेत मिलॉर्ड. जसे लास्ट टाइम टेलिफोन कंपनीचे लोकेशन रिपोर्ट खोटे होते, I am not wrong Deshmukh बाई, तसेच फिंगरप्रिंट रिपोर्ट सुद्धा खोटे होते. पण आता तुमच्याकडे जे आहेत रिपोर्ट मिलॉर्ड, ते खरे रिपोर्ट आहेत आणि त्या खऱ्या रिपोर्टमध्ये लिहिलंय की त्या पिस्तुलावर डॉक्टर मधुकर पाटलांचे नाही तर मिस साक्षी शिकरेचे सुद्धा फिंगरप्रिंट्स आहेत. मग असे म्हटल्यानंतर साक्षी खूप घाबरते आणि इकडे मधुभाऊ खूप खुश झालेले असतात, ते हसत असतात. तर आता इकडे प्रिया नागराजला म्हणते, शेवटी अडकलेच ते. मग त्यावर रविराज प्रियाला म्हणतो, अडकले. मग रविराज असं म्हटल्यानंतर प्रिया घाबरते. मग त्यावर रविराज म्हणतात, तुला साक्षीची काळजी वाटते की काय तुला? मग त्यावर आता प्रिया म्हणते, नाही हो बाबा, मी माझ्या डोळ्यान देखत पाहिले मधुभाऊंनी गोळी झाडताना, तर ते साक्षीचे फिंगरप्रिंट्स कसे येतील? मग त्यावर रविराज म्हणतात, अर्जुनने खरे रिपोर्ट आणले आहेत, त्या पिस्तूलवर साक्षीचे फिंगरप्रिंट्स आहेत, ते आपोआप नाहीत उमटणार. मग त्यावर प्रिया मनातल्या मनात म्हणते, आता किल्लेदारांना कसं सांगू की मी स्वतःच पिस्तूलवरचे साक्षीचे ठसे पुसले होते, तिथे फक्त मधुभाऊंचे ठसे असायला हवे होते. मग त्यावर आता नागराज म्हणतो, त्या दामिनीची उलट तपासणी घेणार आहेस का? तिची जज काय म्हणतात ते ऐकून घे ना. मग आता इकडे अर्जुन जज साहेबांना म्हणतो, तुम्ही स्वतः रिपोर्ट चेक करू शकतात मिलॉर्ड. मग आता साक्षी महिपतला म्हणते, हे कसं झालं अण्णा, प्लीज मला वाचवा, अर्जुन मला आता नक्कीच फासावर चढवणार. मग तर आता जज साहेब म्हणतात, या फिंगरप्रिंट रिपोर्ट प्रमाणे खुनाच्या हत्यारावर मधुकर पाटील आणि मिस साक्षी शिकरे यांच्या हाताच्या बोटांचे ठसे आहेत. मग त्यावर दामिनी म्हणते, your honour, फक्त हे खेळ चालू आहेत, खऱ्याचे खोट्या, खोट्याचं खरे. म्हणजे आधी जो रिपोर्ट दिला होता त्यात असं स्पष्ट लिहिलं होतं की यावर फक्त मधुकर पाटील यांचे फिंगरप्रिंट्स आहेत. मग आज अचानक त्यांच्याकडे एक दुसरा रिपोर्ट आला, त्यांचं म्हणणं आहे तो खरा आहे, ज्याच्यावर साक्षी शिकरेचे फिंगरप्रिंट्स आहेत. कशावरून कशावरून? पहिला रिपोर्ट खोटा आहे आणि आता दिलेला रिपोर्ट हाच खरा आहे.
याचा काय पुरावा आहे तुमच्याकडे? मग त्यावर अर्जुन म्हणतो, किती प्रश्न विचारताय तुम्ही ॲडव्होकेट देशमुख, रिलॅक्स. तुम्हाला उत्तर हवं आहे ना? माझ्याऐवजी तुम्हाला हे उत्तर ऑफिसर इन्चार्ज त्यांनी जर उत्तर दिले तर तुम्हाला ते चालेल का? मिलॉर्ड, मला रिटायरमेंट इन्स्पेक्टर सरंजामे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलावण्याची परमिशन हवी आहे. अर्जुन असं म्हटल्यानंतर साक्षी खूप घाबरते, महिपती खूप घाबरतो. तर आता जज साहेब म्हणतात, परमिशन ग्रँटेड. मग त्यावर अर्जुन म्हणतो, thank you milord. मग आता तिकडून दरवाजाकडून ऑफिसर इन्चार्ज सरंजामे चालत आलेला सीन त्याने दाखवलाय. सरंजामे आत कोर्टात आल्याबरोबर महिपत आणि साक्षी व इतर सगळे खूप आश्चर्यचकित होतात. सरंजामे चालत चालत पुढे येतो आणि त्या तिथे आले असलेल्या विटनेस बॉक्समध्ये जाऊन उभा राहतो. मग आता अर्जुन सरंजामे जवळ जातो आणि म्हणतो, इन्स्पेक्टर सरंजामे, विलास मर्डर केसचे इन्व्हेस्टिंग ऑफिसर तुम्हीच होता. हे सगळे पुरावे तुमच्या ताब्यातच होते, हे खरं आहे का? मग त्यावर सरंजामे म्हणतो, हो. मग त्यावर अर्जुन म्हणतो, मग आधी सबमिट केलेले फिंगरप्रिंट रिपोर्ट आणि आत्ता सबमिट केलेले फिंगरप्रिंट रिपोर्ट याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? मग त्यावर सरंजामे म्हणतो, आज सबमिट केलेले फिंगरप्रिंट रिपोर्ट हेच खरे रिपोर्ट आहेत. 2 वर्षापूर्वी जे फिंगरप्रिंट रिपोर्ट सबमिट केले होते ते खोटे होते. सरंजामे असे म्हटल्यानंतर प्रिया नागराज खूप घाबरतात. मग त्यावर सरंजामे म्हणतो, मी ते साक्षी शिकरे यांचे वडील महिपत शिकरे यांच्या सांगण्यावरून बदलले होते. सरंजामे असं म्हटल्यानंतर महिपत त्याच्याकडे रागाने बघतो. तर विमल सुद्धा आश्चर्यचकित होते. तर मधुभाऊ खूप खुश होतात, कारण त्यांना आता कळले आहे की ते या केसमधून निर्दोष सुटणार आहे. तर सायली पण खूप खुश झालेली असते. तर हा भाग इथे संपला आहे. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन म्हणत असतो, पिस्तुलावर साक्षी शिकरेचे फिंगरप्रिंट सापडलेले आहेत. मग त्यावर दामिनी म्हणते, हो झाले, सापडले असतील पिस्तूलवर साक्षी शिकरेचे फिंगरप्रिंट, कारण साक्षी शिकरे पिस्तूल घेऊन झटापट झाली, साक्षीचे फिंगरप्रिंट्स असू शकतात. मग त्यावर अर्जुन म्हणतो, point be noted milord. Advocate Deshmukh स्वतः हे मान्य करतात की साक्षी शिकरे आश्रमाच्या आत होती आणि झटापटीमध्ये सुद्धा सामील होती. मग जज साहेब म्हणतात, साक्षी शिकरे यांच्या बोटांचे ठसे हत्यारावर मिळाल्यामुळे पुन्हा एक वेळ संशयित ठरू शकते. हे सिद्ध करण्यासाठी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार त्यांना हे कोर्ट अजून एक शेवटची संधी देत आहे. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ठरलं तर मग ही मालिका कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि ठरलं तर मग ही मालिका पाहायला विसरू नका आणि ठरलं तर मग ही मालिका पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपले चॅनेलचे जास्तीत जास्त व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांना सुद्धा सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला सांगा. तर आपण आता उद्या कोणता एपिसोड टाकूया हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. ठरलं तर मग टाकूया घरोघरी मातीच्या चुली टाकूया, लक्ष्मीच्या पावलांनी टाकूया का प्रेमाची गोष्ट टाकूया. कोणता एपिसोड तुम्हाला जास्तीत जास्त आवडतोय तो आपण उद्या टाकूया. तर तुम्हाला कोणता एपिसोड हवा आहे ते तुम्ही कमेंट करा व मला कळवा, त्याशिवाय मी टाकू शकणार नाही. तुम्ही जो एपिसोड ज्या एपिसोडचे जास्त कमेंट येतील तो एपिसोड उद्या आपण आपल्या चॅनेलवर अपलोड करूया. तर ठरलं तर मग ही मालिका कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि ठरलं तर मग ह्या मालिकेमधला तुम्हाला जास्तीत जास्त कुठला एपिसोड तुमच्यापर्यंत पोचलाय हे मला कळण्यासाठी रेड हार्ट कमेंट करा आणि ठरलं तर मग ह्या मालिकेमधला कोणता एपिसोड तुम्हाला जास्तीत जास्त आवडलाय हे मला कळण्यासाठी तुम्ही रेड हार्ट व ब्लॅक हार्ट असे दोन हार्ट कमेंट करा. तर धन्यवाद.